नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तर आज आपण कालवड घरच्या घरी कशी तयार करायची, म्हणजे आपण जे गाय आणतो किंवा मग कालवड आणतो बाजारातून गाभण, तर ती न आणण्याऐवजी आपण घरच्या घरी कालवडी चांगल्या प्रतीच्या कालवडी कशी तयार करू शकतो ते आज आपण बघणार आहोत. तर ज्यावेळेस आपण गाय गाईला कृत्रिम रेतन करतो त्यावेळेस जर सिलेक्टेड चांगलं चांगल्या प्रतीचं जर सिमेन वापरलं तर नक्कीच आपण चांगल्या प्रतीच्या कालवडी आपल्या गोठ्यावर तयार करू शकतो. आणि ज्यावेळेस गाईची डिलिव्हरी होईल, ज्यावेळेस कालवड जन्माला येईल, तिथून पुढे कालवडीचा खास तिला जी संगोपनाची जी क्रिया आहे ती पहिल्या दिवसापासूनच सुरू होते. तर सुरू पहिल्याच दिवशी काय करायचं, तर कालवड जन्माला आल्याबरोबर अर्ध्या तासाच्या आत तिला तो जो आपण कच्चं चीक म्हणतो, दुधाला चीक, तो चीक पाजायचा असतो. आणि हा वजनाच्या जवळपास दहा टक्के चीक पाजायचा असतो दिवसभरामध्ये. जर कालवडीचं वजन वजन जर साधारण वीस किलो असेल तर तिला दिवसभरामध्ये दोन दोन लिटर चीक हा पाजला गेला पाहिजे, तरच तिचं पुढचं जे आरोग्य आहे ते उत्तम राहतं. तर हा चीक जोपर्यंत गाय चीक देते तोपर्यंत चीक पाजायचा, पाजणं फार गरजेचा असतो. तर आपण हा चीक पहिल्या दिवशी साधारण दोन लिटर तर पाजायचाच आहे, परंतु तो टप्प्याटप्प्याने म्हणजे चार चार वेळेस पाजू शकतो दिवसभरात चार वेळेस. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हीच रुटीन ठेवायची, तिसऱ्या दिवशी हीच रुटीन ठेवायची. त्याच्यानंतर चौथ्या पाचव्या दिवसापासून पुढे आपण जे दूध पाजणार आहोत ते दूध दोन टाइम पाजू शकतो, तेही दोन लिटरच पाजायचं आहे, म्हणजे वजनाच्या दहा टक्के साधारण एक महिन्यापर्यंत वजनाच्या दहा टक्के. त्यानंतर वजन वाढतंच, वजन वाढल्यानंतर परत आपण दुधाचं क्वांटिटी सुद्धा वाढवायला पाहिजे. तर त्यानंतर पंधरा ते वीस दिवसापर्यंत पंधरा पंधरा दिवसाची कालवड झाल्याबरोबर तिच्या समोर आपण तिला भरड धान्य वगैरे चाटायसाठी ठेवायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून ती तिला खायची सवय लागेल. याच्यात काय असतं माहिती आहे का, याच्यामध्ये जे रवंथ करणारे प्राणी असतात यांच्या पोटामध्ये चार कप्पे असतात, त्याला आपण चार कप्पे असतात. एक असतं रुमेन, दुसरं असतं रेटिकुलम, ओमेझम आणि ॲबोमेझम असे चार प्रकार चार कप्पे असतात. तर ज्या कालवडी असतात त्यांचं रुमेन हे वीस टक्के असतं, तर ॲबुमेझम हे साठ ते पासष्ट टक्क्यापर्यंत असतं. आणि ज्या मोठ्या गायी असतात त्यांचं रुमेन हे पासष्ट टक्के असतं, तर ॲबोमेझम हे वीस ते पंचवीस टक्के असतं. तर आपल्याला जे कालवडीचं जे रुमेन आहे त्याचा विकास कसा करता येईल याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतं. म्हणजे जे रुमेन जे कालवड जन्माला आल्याबरोबर तिचं वीस ते पंचवीस टक्केच असतं, ते आपल्याला साठ ते पासष्ट टक्क्यापर्यंत न्यायचं आहे. तर ते कसं न्यायचं याचं मॅनेजमेंट आपण आपल्या गोठ्यावर केलं पाहिजे. तर त्यासाठी काय करायचं, ज्यावेळेस कालवड पंधरा ते वीस दिवसाची होती त्यावेळेस तिला पशुखाद्य द्यायचं. पशुखाद्य म्हणजेच काय, काफ स्टार्टर. जर चांगल्या प्रतीचं चांगल्या कंपनीचं जर काफ स्टार्टर असेल तर ते वापरायचं, नसतं आपण घरच्या घरी काफ स्टार्टर तयार करायचं. ते कसं करायचं तुम्ही जर कमेंट केलं तर मी नक्कीच त्यावर एक व्हिडिओ बनवेल. पण जर घरच्या घरी जर बनवलं तर ते अतिउत्तम असतं. कंपन्याचं कसं आहे, प्र-, प्रत्येक कंपनी हे चांगल्या प्रतीचंच काफ स्टार्टर बनवल्याची काही गॅरंटी नसते. त्यामुळे जर तुम्ही जर स्वतः जर घरी काफ स्टार्टर जर बनवलं तर ते अतिउत्तम. त्यामुळे सुरुवातीला पंधरा दिवसात झाल्याबरोबर मी तेच सांगतोय की भरड धान्य वगैरे जे आपण गहू मका वगैरे जे आहे असेल आपल्याकडे अवेलेबल ते भरडून तिला सुरुवातीला दहा ते पंधरा ग्रॅम द्यायचं. ते वाढवत वाढवत तीस ग्रॅम पर्यंत न्यायचं, तीस ग्रॅम नंतर शंभर ग्रॅम असं वाढवत वाढवत ते न्यायचं. त्यानंतर तिला पंचवीस एक दिवसाची झाल्यानंतर किंवा एक महिन्याच्या आसपास झाल्यानंतर तिच्या समोर आपण वाळलेला चारा टाकायचा. वाळलेला चारा म्हणजे ते थोडं थोडं खायला तिला सवय लावायची, जेणेकरून आपल्या रुमेनचं जे प्रोग्रेस ती वीस ते पंचवीस टक्क्यापासून आपल्याला पासष्ट टक्क्यापर्यंत न्यायचं आहे. ज्यावेळेस ते पासष्ट टक्के होईल त्यावेळेसच ती आपल्याला भविष्यामध्ये चांगलं दूध उत्पादन देईल. आणि त्यामुळे आपण तिला जर पहिल्या दिवसापासून तिच्या जर व्यवस्थित संगोपन जर केलं तरच ती आपल्याला दूध उत्पादन चांगलं देऊ शकते. म्हणून आपण कालवड जन्माला आल्याच्या पहिल्या दिवसापासूनच ही क्रिया चालू ठेवायची. नंतर पंधरा वीस वीस ते पंचवीस दिवसाची कालवड झाल्याबरोबर तिला पहिले सुरुवातीला लगेच तिला डिवर्मिंग करून घ्यायचं. डिवर्मिंग म्हणजे तिला पोटातील जंत मारायचे, त्यासाठी आपण तिला डिवर्मिंग करायचं. आणि हे सतत दर महिन्याला सहा महिन्यापर्यंत तिचं डिवर्मिंग करायचं. पंधरा ते वीस दिवसानंतर पहिलं केलं, असं दर महिन्याला सहा महिन्यापर्यंत तिचं डिवर्मिंग करायचं. कारण हे करणं फार गरजेचं असतं. जर ते आपण डिवर्मिंग जर नाही केलं तर त्याचा रुमेनचा आकार हा छोटाच राहतो, तो जास्त वाढत नाही. आणि तो जर नाही वाढला तर मी तुम्हाला तेच सांगितलं की आपल्याला दूध उत्पादन एवढं पाहिजे तसं तिची जी अनुवंशिक जी कॅपॅसिटी आहे ती तेवढी तुम्हाला मिळू शकत नाही. त्यामुळे तिला डिवर्मिंग करायचं. त्यानंतर दोन अडीच महिन्यापर्यंत तिला कोरडा चाराच द्यायचा. हिरवा चारा अडीच दोन ते अडीच महिन्यापर्यंत, अडीच तीन महिन्यापर्यंत हिरवा चारा देऊ नये, जेणेकरून जर हिरवा चारा दिला तरी रुमेनचा आग जे प्रोग प्रोग्रेस व्हायला पाहिजे, ते रुमेन प्रोग्रेस होत नाही. त्यामुळे कालवडीला शक्यतो अडीच ते तीन महिन्याची होईपर्यंत हिरवा चारा देऊ नये. फक्त काफ स्टार्टर जे चांगल्या प्रतीचं कंपनीचं असेल तर ते किंवा मग घरी तयार करून द्यावं आणि त्यासोबत कोरडा चारा द्यावा. त्यानंतर त्यानंतर सहा महिन्यापर्यंत डिवर्मिंग करावं. आणि हा जो रुमेनचा जो आकार आहे हा जनरली साधारण सहा महिन्यापर्यंत याचा प्रोग्रेस होत असतो. सहा महिन्यानंतर त्याचा विकास होत नाही, सहा महिन्यापर्यंतच त्याचा विकास होतो. त्यामुळे सहा महिन्यापर्यंत शक्यतो कालवडीची जास्त काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर तिचं वजन गेन म्हणजे वजन कसं वाढेल यावर सुद्धा लक्ष ठेवलं पाहिजे, जेणेकरून दहा ते बारा महिन्यामध्ये तिचा दोनशे ते अडीचशे किलो वजन व्हायला पाहिजे. या पद्धतीने आपण तिचे संगोपन करायला पाहिजे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.